मोमो, फ्राईड, स्टीम्ड किंवा तंदुरी, कसेही असोत, पण मोमोज नाव ऐकलं की डोळ्यासमोर एक चित्र उभं राहतं. वाफाळलेले मोमोज, त्याच्या बाजूला लाल झणका मारणारी चटणी, नाहीतर मग मायोनीज. काहीही खा, भारी विषय. मोमोजचं नुसतं नाव ऐकल्यावर तुमची खायची इच्छा वाढली असेल, पण थांबा, आधी दोन स्टोरीज सांगतो. पहिली मोहालीमध्ये घडलेल्या एका घटनेची आणि दुसरी मोमोजच्या भारतात फेमस होण्याची. तर काही दिवसापासून एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात मोहाली जवळच्या मटौर गावात फूड सेफ्टी विभागानं एका मोमो फॅक्टरीवर धाड टाकली. तिथे अतिशय भयानक प्रकार समोर आला. एका फ्रीजमध्ये कुत्र्याच्या शिरासारखं एका प्राण्याचं शिर मिळालं. आजूबाजूला मांस पडलेलं होतं. फॅक्टरीत स्वच्छतेच्या नावानं बोंब होती. या फॅक्टरीचा किस्सा नेमका आहे काय आणि मोमोची फॅक्टरी भारतात व्हावी एवढा हा फूड आयटम फेमस कसा झाला? सगळ्यांनाच आवडणाऱ्या मोमोच्या दोन स्टोऱ्या पाहूयात या व्हिडिओजमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Mohali जवळच्या मटौर गावात एक मोमो फॅक्टरी आहे. इथलाच व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या फॅक्टरीमध्ये फार बेकार कंडिशनमध्ये मोमो बनवले जात होते. फॅक्टरीमधले कामगार मोमो बनवण्यासाठी घाण पाणी, सडलेल्या भाज्या वापरत होते. स्थानिक लोकांनी हा प्रकार खूप दिवसापासून बघितला होता. शेवटी त्यांनी या प्रकाराचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर व्हायरल केला. मग हा व्हिडिओ पोहोचला फूड सेफ्टी विभागापर्यंत. लागलीच या विभागानं फॅक्टरीवर धाड टाकली. तिथे त्यांना प्रचंड अस्वच्छता दिसली. फ्रीजमध्ये मांसाचे तुकडे होते. हे सगळं फ्रोझन मांस जवळच्या हॉटेल आणि रेस्टॉरंट्सना पुरवलं जायचं. पण फूड सेफ्टी विभागाच्या अधिकाऱ्यांना तिथे मोमो मिळाले नाहीत. पण अधिकाऱ्यांनी ती फॅक्टरी मात्र सील केली. मग स्थानिक लोकांकडून त्यांना कळलं की अशी अजून बरीच ठिकाणं आहेत जिथे अस्वच्छ पाणी आणि घाणीमध्ये खायचे पदार्थ बनवले जातात. मग आजूबाजूच्या अशा ठिकाणांवर फूड सेफ्टी विभागानं धाडी टाकल्या. मग त्यांना एक ठिकाण सापडलं. इथं त्यांनी इमॅजिन केलं नव्हतं त्यापेक्षा भयंकर परिस्थिती होती. ही फॅक्टरी खाद्यपदार्थ बनवण्याची होती. कुठले खाद्यपदार्थ? तर मोमो आणि स्प्रिंग रोल. दर दिवसाला 1 क्विंटलपेक्षा जास्त मोमोज तिथे बनवले जायचे, जे चंडीगड, पंचकुला आणि कालका या शहरात पाठवले जायचे. जेव्हा अधिकारी या मोमो फॅक्टरीमध्ये पोहोचले तेव्हा त्यांना दिसलं की बादल्यांमध्ये पाण्याच्या टाकीवर मोमो पडलेत. मैदा आणि कणकेचे गोळे लाटलेल्या अवस्थेत उघड्यावरच आहेत. फॅक्टरीत काही लोक झोपलेले आहेत. त्यांच्या आजूबाजूला दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत. झोपलेल्या लोकांच्या खाटेखाली स्प्रिंग रोल पडले होते. तसंच खोलीमध्ये मोठ्या पिशव्या भरून कोबीच्या थप्प्या लावलेल्या होत्या. त्यातले बरेचसे कोबी पिवळे पडून सडून गेले होते. सगळ्या फॅक्टरीमध्ये माशा फिरत होत्या आणि त्या बाथरूममध्येही मोमो पडले होते. पण सगळ्यात डेंजर गोष्ट तर या अधिकाऱ्यांना नंतर समजली. या अधिकाऱ्यांना एक मांसाचा गोळा मिळाला. हा नुसता गोळा नव्हता, तर हे कुत्र्याचं शिर होतं. याची बातमी जशी व्हायरल झाली तशी स्थानिक लोकांची या फॅक्टरीमध्ये गर्दी झाली. तेव्हा त्यांनी असा दावा केला की या फॅक्टरीमध्ये याआधी मांजराचं डोकं सुद्धा सापडलं होतं.
या फॅक्टरीमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज मोमो बनवले जायचे. पण फॅक्टरीमधले कामगार म्हणाले, हे मांस आम्ही मोमोमध्ये वापरत नव्हतो, तर आमचं जेवण बनवण्यासाठी वापरत होतो. या फॅक्टरीला कुठलाही परवाना नव्हता. महानगरपालिकेत फॅक्टरीची नोंद पण नव्हती. रेड पडल्यावर हे सगळे कामगार पसार झाले. अधिकारी दुसऱ्या दिवशी आले तेव्हा त्यांना समजलं इथे जनावरांच्या बेकायदा कत्तली होत होत्या. याची तक्रार महानगरपालिका आणि पोलिसांकडेही देण्यात आली आणि ही मोमो फॅक्टरी सील झाली. आता बाहेरचे मोमोज खायचे की नाही हा एक प्रश्न झाला, पण सोबतच दुसरा प्रश्न म्हणजे आजवर रोजच्या रोज लागणारे पदार्थ किंवा लॉंग टर्म टिकणारे पदार्थ फॅक्टरीमध्ये तयार व्हायचे हे आपण बघत आलो. पण आता मोमोज सुद्धा फॅक्टरीमध्ये तयार का होत आहेत? फॅक्टरीमध्ये तयार होण्याइतपत मोमोजची क्रेज कशी तयार झाली ही दुसरी स्टोरी सांगतो. मुळात मोमो हा काय भारतीय पदार्थ नाहीये. मोमो पहिल्यांदा कुठं तयार झाला याच्या काही थिअरीज आहेत. चायनीज आणि टर्किश लोक म्हणतात मोमो आमचा आहे, तसे पुरावे त्यांच्या इतिहासात सापडतात. चायनीज इतिहासानुसार 1700 वर्षांपूर्वी मोमोसारख्या पदार्थाचे संदर्भ त्यांच्या रेकॉर्ड्समध्ये सापडतात. तसा मोमोचा एक अवशेष चीनच्या तुर्फान प्रांतात सापडला होता. रोमन लोक पण म्हणतात मोमो आमचा आहे, त्यांच्याही इतिहासात यांचे संदर्भ आहेत. आता वाद त्यांच्या त्यांच्यात आहे, आपण कशाला त्यात पडायचंय? आपल्याला इंटरेस्ट कशात आहे तर मोमो भारतात कधी आला आणि भारतीयांचं कम्फर्ट फूड कसा बनला. तर मोमो भारतात आला 1960च्या दरम्यान. आता याच्या पण दोन थेअरीज आहेत. एका थेअरीनुसार 20व्या शतकात तिबेट प्रांतात बऱ्याच राजकीय घडामोडी घडल्या. चीनने तिबेटवर ताबा मिळवला आणि तिबेट अस्थिर झालं. तिबेटच्या दलाई लामांबरोबर हजारो तिबेटी लोक भारतात आली. भारतातल्या हिमाचल प्रदेशातल्या धर्मशालामध्ये सेटल झाली. त्यांच्यासोबतच त्यांची खाद्य संस्कृती पण भारतात आली आणि भारतात आला मोमो. हळूहळू तिबेटमधून लोक येतच होती. मग हे तिबेटी लोक धर्मशाला, लडाख, सिक्कीम, कोलकाता, दिल्ली अशा शहरात सेटल झाले. या तिबेटी लोकांनी भारतीयांच्या डिशमध्ये चमचमीत मोमो आणले. दुसऱ्या थेअरीनुसार नेपाळच्या काठमांडू इथल्या नेवार व्यापाऱ्यांनी मोमो भारतात आणला. नेवार व्यापाऱ्यांची सिल्क रूटने ये-जा असायची. याच नेवार व्यापाऱ्यांनी तिबेटमधून मोमो भारतात आणला. आता प्रामाणिकपणे सांगायचं तर कोणी का आणला असे ना, ज्यांनी आणला त्यांनी एक नंबर काम केलंय. आता दुसरा मुद्दा म्हणजे मोमो भारतीय लोकांसाठी कम्फर्ट फूड कसा बनला. एकतर भारतीयांना मसालेदार गोष्टी खायला आवडतात. मोमोची लाल चटणी आणि मोमो भारतीयांना आवडली. गरम वाफाळलेला मोमो चटणीत डीप करून खाणं म्हणजे जन्नत. एकतर मोमो स्वस्त मिळतो, दिवसाच्या कोणत्याही वेळी खाऊ शकता. मोमो टेस्टीही लागतो. पण तिबेटी लोकांचा मोमो असा नव्हता. तिबेटी काही शेतीनं समृद्ध भाग नाही, त्यामुळे त्यांच्या मोमोमध्ये याक तसंच बाकीच्या प्राण्यांचं मांस वापरलं जायचं. पण भारतात आल्यावर या मोमोमधलं सारण बदललं. मोमो देसी स्टाईलमध्ये तयार होऊ लागला. व्हेज मोमो, पनीर मोमो पण मिळायला लागले. सुरुवातीला मोमो उत्तर भारतात जास्त फेमस झाला. कुठे मोमोचे स्टॉल्स लागले तर कुठे मोमोचे हब तयार झाले. आधी फक्त स्टीम्ड म्हणजेच पारंपरिक स्टाईलचे मोमो फेमस होते. हळूहळू pan fried, deep fried momo आले. मोमो अजून टेस्टी करण्यासाठी chilli paneer momo, tandoor momo, chocolate momo, prawns momo आणि मोमो सूप पण बनायला लागले.
थोडक्यात जे चायनीजचं झालं तेच मोमोचं सुद्धा झालं. आता मोहालीच्या घटनेमुळे बाहेर मोमो खायची धाकधूक वाढली, पण खात्रीच्या आणि स्वच्छ ठिकाणी मोमो खायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. आता त्या फॅक्टरीत ते मांस का होतं याची माहिती लवकरच समोर येईल. पण एक मात्र आहे, मोमो आता भारताच्या खाद्य संस्कृतीत परफेक्ट मिसळलाय. मग तो स्टीम्ड असो, फ्राईड असो किंवा तंदूर, फॅक्टरीतला नसला म्हणजे झालं, मिळवलं. तुम्हाला कुठले मोमोज आवडतात? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.